हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवायच्या आहेत कोथिंबिरीच्या वड्या. तर त्याच्यासाठी मी घेतलेली आहे एक पेंडीच घेतलेली आहे कोथिंबिरीची. तर चला आता आपण एकदम सोप्या पद्धतीमध्ये एकदम मस्त अशा खुसखुशीत होणाऱ्या कोथिंबिरीच्या वड्या बनवणार आहोत. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
नाही, लाईक नाही म्हणत त्याला. तिथं पलीकड बटन आहे.
तर चला रेसिपीला चालू करूयात.
तिथं पलीकड बटन आहे.
सो मी आज कोथिंबीरीच्या वड्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी एकदम मोठी कोथिंबीरीची गड्डी घेतली होती, कारण की आता सध्या कोथिंबीर खूप स्वस्ती आहे, त्याच्यामुळं 10 रुपयाला ना खूप मोठी गड्डी बांधतायत. तर त्याच्यासाठी मी एकच घेतली आणि जेव्हा बारीक असतील ना तेव्हा 2-3 तरी लागतील. तर मी एक स्वच्छ निवडून घेतली आणि 2-3 पाण्याने आपल्याला ती छान धुवून घ्यायची. तर बघू शकता मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी घेतलं आणि छान धुवून घेतली. आणि मेन म्हणजे मी निवडताना ना अगदी मोठी मोठीच निवडली होती, फक्त आपल्याला म्हणजे पानं पानच नाही घ्यायचे. जेव्हा आपल्याला भजे किंवा वड्या करायच्या असेल ना तर तेव्हा आपल्याला मोठालीच निवडून घ्यायची, बारीक निवडायची गरज नाही. आणि कट करताना पण मोठालीच कट करायची, खूप बारीक नाही कट करायची. तर बघू शकता मी म्हणजे मोठालीच कट करून घेते. आणि आता आपल्याला नाही कट केल्याच्यानंतर त्याच्यासाठी काढायचं आहे पीठ. म्हणजे भजे आणि वड्या थोड्याशा सेमच आहेत, फक्त आपल्याला वड्या आहेत त्या आपल्याला थोड्याशा घट्ट पीठ घ्यायचं आहे आणि त्या वाफून घ्यायच्यात आणि भज्याला थोडंसं पातळ करायचं असतं फक्त, म्हणजे एवढाच फरक राहतो, जास्त फरक नाही राहत आहे. पण भज्यापेक्षा वड्या खायला ना खूप छान लागत आहेत. तर चला आता मी पीठ चाळून घेते. हे डाळीचं पीठ आहे, तर अगोदर पण चाळून ठेवलेलं असलं ना तरी पण आपल्याला एकदा चाळून घ्यायचं आहे, कारण की काय होतं त्याच्यात गाठी वगैरे झालेल्या असतात म्हणून ते आपल्याला छान फुटून निघत आहेत. तर थोडंसं जास्त पीठ घेतलं होतं, म्हणजे मी ते काढून ठेवलं साईडला, कारण की जेव्हा आपल्याला पीठ भिजवायचं असतं ना थोडंसं पातळ होऊ शकतं, त्याच्यासाठी थोडंसं पीठ काढून ठेवलेलं आहे मी. आणि मग त्याच्यामध्ये आत्ता काढते मी मसाला. तर त्याच्यामध्ये टाकली मी हळद, मीठ आणि तिखट. तर हे तिखट म्हणजे मिक्स तिखटच आहे, कांदा लसूण मसाला, तर तोच टाकला आहे. आणि लाल तिखट टाकलं तरी पण छान लागत आहेत, पण मी ह्याच्यात लसूण वगैरे वापरला नव्हता, त्याच्यामुळं मग मी डायरेक्ट तिखटच टाकलं. तर हे आपल्याला ना अजिबात म्हणजे पातळ नाही भिजवायचं, थोडंसं घट्टच भिजवायचं आहे. तर आता मी थोडंसं घट्ट भिजवून घेतलेलं आहे आणि ती कट केलेली कोथिंबीर आहे ती पूर्ण कोथिंबीर आपल्याला ह्याच्यात मिक्स करायची. एवढं पीठ जर बस झालं तर ठीक आहे, पण मला वाटलं की हे पीठ कमी होईल, त्याच्यासाठी मी थोडंसं पीठ काढून ठेवलेलं आहे. आणि हे भिजवताना आपल्याला जास्त पाणी ॲड करायचं नाही. पिठामध्ये पण बघू शकता मी अगदी थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे. आणि आपल्याला त्यांना लागेल तसं अगदी हाताने म्हणजे थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे, नाहीतर हे लवकर पातळ होतं, त्याच्यामुळे आपल्याला अगदी थोडं पाणी मिक्स करायचं आहे. तर आता मी तेवढं पीठ आहे अगोदर मिक्स करून घेतलेलं, तर त्याच्यामध्ये मी अगोदर पीठ भिजवून घेतलं, पण मला वाटलं की हे खूपच म्हणजे कोथिंबीर जास्त दिसते आणि पीठ खूप कमी वाटतं, त्याच्यासाठी मी अगोदरच चाळून ठेवलेलं होतं साईडला. मला माहीत होतं की ह्याच्यात नंतर लागणार आहे. भजे करायचे असतील तर अगोदर घेतलं होतं तेवढं बस झालं असतं, पण वड्याला थोडंसं पीठ जास्त लागतं.
तर आत्ता जेवढं लागेल ना तेवढं मी थोडंसं वरतून मिक्स करते आणि आपल्याला फक्त मीठ एकदा चेक करायचं आहे. म्हणजे अगोदर आपण त्याच्याप्रमाणे मीठ घेतो आणि वरतून परत आपल्याला पीठ वगैरे टाकलं तर त्याच्यासाठी आपल्याला मीठ एकदा चेक करायचं. म्हणजे मीठ थोडंसं कमी वाटलं तर नंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकतात आपलं पीठ एकदम छान भिजलेलं आहे आणि एका कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि ते पाणी पण छान उकळले. तर आता आपल्याला वड्या करण्यासाठी एखादी चाळणी किंवा हे ताट आहे, म्हणजे जे की आपण कढईवर झाकून ठेवतो, तर हे जाळीचं ताट आहे. मी स्पेशल म्हणजे वड्यासाठीच हे ताट घेतलेलं आहे. चाळणी असेल तर चाळणीमध्ये पण आपण लावू शकतो, म्हणजे गहू चाळायची वगैरे चाळणी असेल तर. तर ताट होतं त्याला अगोदर थोडंसं तेल लावायचं आहे. आणि बघू शकता मी असं म्हणजे एकदम असं उभे उभे करून घेतलेले आहेत. तर एका ताटामध्ये 3 बसत आहेत आणि तेवढंच म्हणजे मी पीठ भिजवलेलं आहे. तर त्या ताटाला तेल लावलं आणि त्याच्यामध्ये वड्या मी उकडायला ठेवलेल्या आहेत. तर आता आपल्याला हे ना झाकण घालून 15 ते 20 मिनटं अगदी आपल्याला कमी गॅसवरतीच ह्याला शिजून द्यायचं आहे. खूप जास्त गॅस करायची गरज नाही. जास्त जर आपण हाय फ्लेमवर ठेवलं तर वड्या पण उकडत नाहीत आणि त्यातलं सगळं पाणी आटून जातं. त्याच्यामुळे मी अगदी कमी गॅसवरती 15 ते 20 मिनटं ह्याला छान वाफून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे चेक करताना एखादा चाकू किंवा सो आपण एखाद्या चाकूनी किंवा एखाद्या चमच्याने आपल्याला चेक करायचं आहे. आणि खूप जर म्हणजे शिजलं नसेल तर पूर्ण चमचा वगैरे भरून निघतो आणि त्या जर चांगल्या शिजल्या तर चमच्याला जास्त लागत नाही, तर त्यासाठी आपल्याला चेक करायचं आहे. आणि बघू शकता ते आता आपल्याला वाफून घेतल्याच्या नंतर थंड होऊ द्यायच्यात आणि थंड झाल्याच्या नंतर ना अगदी बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. बघू शकता मी अगदी बारीक बारीक काप करून घेत आहे, म्हणजे तळायला जास्त वेळ पण नाही लागत आहे आणि एकदम खुसखुशीत निघत आहेत. तर बघू शकता पिठाचं प्रमाण पण एकदम व्यवस्थित पडलेलं आहे आणि मोठी कोथिंबीर घेतली तरी पण म्हणजे वड्याला छान वाटते. आता मी हे सगळं आहे हे सगळं छान असं कट करून घेतलेलं आहे, जसं की आपण डाळवटी पण अशी बनवू शकतो सेम अशा पद्धतीमध्ये. म्हणजे ह्याचं साईज आहे ना ही छान वाटते, गोल केल्यापेक्षा अशा छान वाटत आहेत. तर आता लगेच मी वड्या कट करून घेऊस तर त्याच कढईमध्ये पाणी काढून घेऊन तेल गरम करायला ठेवलं होतं आणि वड्या कट करूस तर तेल आपलं लगेच गरम झालेलं आहे. तर आता आपण ह्या गरम गरम तेलामध्येच आपल्याला हे म्हणजे अगोदर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि वड्या टाकताना थोडासा म्हणजे गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि एकदम आपल्याला म्हणजे कमी गॅसवरतीच तळून दिलं ना तर जास्त खुसखुशीत होत आहेत आणि हाय फ्लेमवर ठेवलं तर जळत आहेत. त्याच्यामुळं आपल्याला ना खूप पण म्हणजे अशा जास्त पण नाही तळायच्या, कारण की जास्त लगेच लवकर तळत आहेत, कारण की त्या उकडून घेतलेल्या असतात, त्यामुळे ह्याला जास्त वेळ पण नाही लागत आहे. तर अगदी 2-3 मिनटं लागत आहेत तळण्यासाठी. तर आपल्याला कमी गॅसवरती छान अशा खरपूस होस तर ह्या तळून घ्यायच्या. तर मी ह्या म्हणजे एका घाण्यामध्ये बसत नव्हत्या, तेल कमी वापरलं होतं म्हणून ह्याला मी 3 घाण्यामध्ये तरी बसतील आणि जर आपण भरपूर तेल टाकलं तर 1 किंवा 2 घाण्यामध्ये पण छान तळून निघत आहेत. तर बघू शकता.
आपल्या वड्या एकदम मस्त तळलेल्या आहेत आणि मेन म्हणजे ना हे आपण 2-3 दिवस पण राहतात, खराब वगैरे होत नाहीत. भजे जसे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी खराब होत आहेत ना, तसे ह्या वड्यांना 2-3 दिवस छान राहतात. तर आत्ता मी ह्या एक घाणा आहे तो छान तळून घेतला आणि वड्यामध्ये तेल राहून नाही म्हणून एका साईडला थोडासा झाऱ्या घेऊन म्हणजे ह्यातलं तेल निचरून घेतलं, म्हणजे आपल्या वड्या जास्त तेलकट होत नाहीत. तर बघू शकता आता मी एक घाणा तळून घेतलेला आहे आणि आता आपण दुसरा घाणा पण सेम तसंच तळून घ्यायचा आहे. एकदम मीडियम गॅसवरतीच खरपूस होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायच्यात. तर मी फक्त एकच कोथिंबिरीची गड्डी घेतली होती. तर बघू शकता एवढ्या मोठ्या म्हणजे वड्या झालेल्या आहेत. तर तुम्ही पण ना अशा वड्या एकदा नक्की ट्राय करा, कारण की म्हणजे मी अगोदर मला माहीत नव्हतं की अशा कोथिंबिरीच्या वड्या करतात, पण जेव्हापासून म्हणजे मला माहीत झालं की अशा कोथिंबीरच्या वड्या छान लागतात तेव्हापासून मी नेहमी करते. तर तुम्ही पण कधी केल्या नसतील ना तर अशा नक्की करा, कारण की कोणाकोणाकडे बनवतायत, कोणाकोणाकडे नाहीत बनवत. तर तुम्हाला हा व्हिडिओ पण कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आत्ता मी ना म्हणजे वड्या बनवते, कारण की मी 2 कोथिंबीरच्या गड्ड्या घेतलेल्या आहेत आणि दुसरा व्हिडिओ आपल्याला भेटणार आहे भज्याचा, तो तर ह्याच्यापेक्षा सोप्या आहेत. म्हणजे वड्याला तरी थोडासा वेळ लागतो उकडून वगैरे घ्यायला, तर तसं भज्याला तर जास्त वेळ पण नाही लागत आहे. आपण अगदी 5 ते 6 मिनिटामध्ये भजे पण तयार करू शकतो. तर बघू शकता आता मी तो घाणा पण काढलेला आहे. तर काय होतं इथं जरा थोडासा लाईट म्हणजे रूममध्ये ना लाईट जास्त येत नाही, त्याच्यामुळं क्लॅरिटीचा थोडासा प्रॉब्लेम आहे, क्लॅरिटी एवढी क्लिअर नाही येते. पण वड्यांना एवढ्या मस्त झाल्यात आणि एकदम अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. तर बघू शकता आत्ता घेतलेलं आहे जेवायला वाढून आणि ज्या 2 पोळ्या होत्या रात्रीच्या त्या पण मी तळून घेतल्यात आणि मेथीची भाजी. तर बघू शकता आपली एकदम रेसिपी मस्त झालेली आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.